महाराष्ट्रामध्ये Jalgaon जिल्ह्यात यावल तालुक्यात सातपुडा पर्वतामध्ये मनुदेवीचं जे देवस्थान आहे हे साधारणतः इसवी सन बाराशे पन्नास या वर्षामध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे गवळी राजाच्या पिरियडमध्ये. आणि त्या दृष्टीनं एकोणावीसशे ब्याण्णव एक्क्याण्णवमध्ये या मंदिराकरता आपण काहीतरी केलं पाहिजे या नात्यातून Jalgaon जिल्ह्यातून जनरल एक सेवा ट्रस्ट आम्ही उभा केला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या ज्या सुखसोयी आहे भाविकांकरता त्या आम्ही पुरवण्याचा समजा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि पुढे.